आणि पंच्याण्णव हजारची ऑफर आहे मित्रांनो.
चार पंच्याहत्तरची हिची ऑफर देतो, पण सव्वा पाच लाख रुपये देतो. हिची दहा लाख पन्नास हजारची आपण ऑफर देतो.
अच्छा, ओके, दोन
वर्नामध्ये माझ्याकडे अजून दोन तीन कलर मिळतील. अं, गाडी सिंगल ओनरमध्ये, सर्टिफिकेशन झालेली आणि वॉरंटी अवेलेबल आहे.
लोनची फॅसिलिटी अशी की आपल्याकडे सत्तावीस बँक आहे.
बर. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे Naad Gadyancha, it's all about वाहन. काय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? अरे हो, या एक फेब्रुवारीला माघी गणेश जयंती आहे आणि या मुहूर्तावर तुम्हाला कार घ्यायची आहे, बरोबर ना? तुम्ही सेकंड हँड कारच्या शोधात आहात हे मला तुमच्या मनातलं अगदी बरोबर कळतं बघा. म्हणूनच आज आपण आलो आहोत नाशिकच्या सुप्रसिद्ध सगळ्यात मोठ्या वैष्णवी कार्स मॉलमध्ये, जिथे तुम्हाला मिळणार आहे खूप मोठा कार्सचा साठा. चला तर वैष्णवी मोटर्सच्या रंजना मॅडमला भेटूया आणि त्यांच्याकडनं घेऊया त्यांच्या या कार्सची माहिती. तर वैष्णवी कार मॉल्सच्या रंजना मॅडम आपल्यासोबत आहे. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमात.
Thank you, welcome वैष्णवीमध्ये.
madam, तुम्ही काय सांगाल, वैष्णवी कार्सचं काय वैशिष्ट्य आहे?
मॅम, आपल्याकडे ना तुम्हाला अं, गाडी सिंगल ओनरमध्ये, सर्टिफिकेशन झालेली आणि वॉरंटी अवेलेबल आहे आणि इथे सगळ्या प्रकारच्या गाड्या तुम्हाला मिळतील.
ओके
पेट्रोल, डिझेल, लाख रुपयापासून ते अं, म्हणजे तेवीस चोवीस लाखाच्या वरपर्यंत, म्हणजे सगळ्या सेगमेंटच्या गाड्या तुम्हाला आपल्या इथे अवेलेबल आहेत.
ओके, म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही सेकंड हँड कार घ्यायची आहे ती पण एक तारखेच्या मुहूर्तावर, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघायचाच आहे. आणि हा, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रंजना मॅडम सोबत आपण घेऊया कार्सची माहिती, त्यांच्याकडे कुठला कुठला स्टॉक आहे. चला तर मग सुरुवात करूया. रंजना मॅडम, या क्रेटाबद्दल काय सांगाल?
मॅडम, ही गाडी दोन हजार बावीसची, एम एच अठ्ठेचाळीस, म्हणजे हे लोकल नंबरमध्ये मोडतं.
बरं, अच्छा
हां, आणि अं, ही दोन हजार बावीसची सिंगल ओनर आहे.
अच्छा,
हिचे किलोमीटर एक लाख चौदा आहे, पण ही शोरूम हिस्ट्रीला आहे.
बरं, अच्छा,
पूर्ण गाडी शोरूम मेंटेन आहे.
ओके,
हां, आणि गाडी खूप म्हणजे अं, कडक कंडिशनमध्ये आहे. तुम्ही ट्रायल जर मारली तर फेल होणार नाही.
अच्छा, ओके. आणि ऑफ
हां, बारा पंच्याण्णवची आपण ऑफर देतो तिची.
ओके, दोन हजार बावीस ची गाडी आहे, बारा पंच्याण्णव ऑफर आहे आणि त्याच्यावर वॉरंटी सुद्धा देत आहे मॅडम की एकदम कडक गाडी आहे. नक्की विचार करा मित्रांनो. चला वळूया पुढच्या गाडीकडे. हिच्याबद्दल काय सांगाल मॅडम?
मॅडम, ही दोन हजार पंधराची एक्स व्ही फाईव्ह हंड्रेड आहे. ही डब्ल्यू टेन आहे.
ओके, हम्म हम्म
ही टॉप एंड आहे. हिला तुम्हाला सनरूफ पण अं, मिळेल. ही सिंगल ओनरमध्ये आहे.
हम्म
पंच्याण्णव हजार हिचे किलोमीटर आहे आणि साडेनऊ लाख रुपये आपण हिची ऑफर देतो.
अच्छा. ओके, साडे नऊ लाख ऑफर आहे मित्रांनो आणि दोन हजार पंधराचं हे मॉडेल आहे.
पंधराची, हा.
तर मित्रांनो, मस्त कलर आहे पांढरा आणि छान चालणारी गाडी आहे. वळूया आता पुढच्या गाडीकडे.
ही हुंडाईची वेनू.
बरं.
हा, अं, ही दोन हजार वीसची गाडी आहे, सिंगल ओनर आहे.
हम्म. अच्छा.
सव्वा नऊ लाख रुपये आपण हिची ऑफर देतो.
ओके.
अं, ही की स्टार्ट सनरूफ आहे. हिला आठ एअरबॅग तुम्हाला मिळतील.
वाव, विथ सनरूफ वाली गाडी आहे मित्रांनो, म्हणजे स्टायलिश तर आहेच आहे. दोन हजार वीसचं मॉडेल आहे आणि सव्वा नऊ लाखाची ऑफर आहे. Not bad. चला वळूया पुढच्या गाडीकडे.
ही फोर्ड इंडेवर आहे, दोन हजार दहाची गाडी आहे. दहाची आहे पण सिंगल ओनर आहे. एक एक्क्याऐंशी चाललेली आहे.
अच्छा.
पण जेव्हा आपण टेस्ट ड्राईव्ह घ्याल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ही आत्ताच्या लेटेस्ट गाडींसारखी मेंटेन आहे.
हम्म. ओके.
हा, हिची ऑफर आपण सव्वा पाच लाख रुपये देतो.
अं, ओके, दोन हजार दहाची गाडी आहे, सव्वा पाच लाखाची ऑफर आहे. मस्त ऑफर आहे. वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, ही इनोव्हाची क्रिस्टा आहे. एमपीव्ही सेगमेंटमध्ये खूप डिमांड मध्ये असणारी ही गाडी आहे. रंजना मॅडम, या गाडीबद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार सतराची गाडी आहे, ॲटोमॅटिक आहे.
ओके.
हा, गाडी सिंगल ओनर मध्ये आहे. अठरा पंच्याहत्तरची आपण ऑफर देतो आणि चालायला एकदम स्मूथ गाडी आहे.
बरं.
हा, म्हणजे कंटिन्यू आपल्याला सिग्नलवर गेअर बदला तो प्रकार याच्यामध्ये नाही.
ओके. गुड.
त्याच्यामुळं ही ॲटो असल्यामुळे अं, माणसाला त्रास होत नाही.
ओके, ऑटोमॅटिक गाडी आहे, दोन हजार सतराचं मॉडेल आहे आणि सतरा पंच्याहत्तरची ऑफर आहे. अठरा पंच्याहत्तरची ऑफर आहे मित्रांनो.
अठरा पंच्याहत्तर.
स्मूथ गाडी आहे. चला बघूया पुढची गाडी कुठली आहे. मॅडम, या ब्युटिफुल व्हाईट कलरच्या गाडीबद्दल तुम्ही काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार पंधराची गाडी आहे.
बरं.
एक्क्याण्णव हजार शोरूम हिस्ट्रीला चाललेली आहे.
अच्छा.
सिंगल ओनर मध्ये आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे आणि प्लस पॉईंट म्हणजे हिचा नंबर लोकल आहे, जळगाव पासिंग मध्ये ही गाडी आहे.
बरं.
हा, आणि गाडी ही टॉप एंड आहे, बटन स्टार्ट, म्हणजे जिला सहा एअरबॅग, बटन स्टार्ट, एक्स्ट्रामध्ये अलॉय व्हील वगैरे सगळे फीचर्स तुम्हाला मिळतील हिच्यामध्ये.
ओके. ओके. ओके, आणि ऑफर किती देतोय आपण?
हिची आठ पंच्याहत्तरची आपण ऑफर देतो.
ओके, दोन हजार पंधराची गाडी आहे, आठ पंच्याहत्तरची ऑफर आहे मित्रांनो. चला वळूया पुढच्या गाडीकडे. वाव, ही तर मॅडम एक फॅन्सी नंबर वाली गाडी आहे आपल्याकडे. हिच्याबद्दल काय सांगाल?
ही चॉईस नंबरला आहे. ही निसानची टेरेनो आहे.
ओके.
हा, ही दोन हजार तेराची गाडी आहे. सिंगल ओनर मध्ये आपण चार पंच्याहत्तरची हिची ऑफर देतो.
अच्छा. बरं.
एटी फाय पी एस मध्ये गाडी आहे. ही टॉप एंड आहे.
हम्म.
हिला ॲव्हरेज एकदम मस्त आहे. हा
ओके, तर दोन हजार तेराची गाडी आहे, चार पंच्याहत्तरची ऑफर आहे आणि भारी आहे यार निसान म्हणजे. चला, हिचाही विचार करायला हरकत नाही. वळूया पुढची गाडी कुठली आहे. रंजना मॅडम, या क्रिटाबद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार वीस ची गाडी आहे.
ओके.
कमी चाललेली आहे.
बरं.
शोरूम हिस्ट्रीला आहे. चोपन्न हजार हिचे किलोमीटर आहे.
ओके हम्म.
सिंगल ओनरमध्ये आहे आणि तेरा पन्नासची आपण ऑफर देतो आणि प्लस पॉईंटमध्ये ही पूर्ण पासिंगमध्ये आहे.
ओके बरं मित्रांनो, पुणा पासिंग शोधताय, मग हे ऑफर मस्तच आहे की. दोन हजार वीस ची गाडी आहे, तेरा पन्नास ची ऑफर आहे. चला वळूया पुढची गाडी कुठली आहे. या मॅडम. मित्रांनो, छोट्या सेगमेंट मधली गाडी बघताय, अहो मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे की. हा, चॅनलवर नवीन आहात का? मग लाईक करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरायचं नाहीये बरं का. रंजना मॅडम, या सेगमेंट मधल्या या गाडीबद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार सोळाची पेट्रोल पोलो आहे.
ओके बरं
हायलाईन टॉप अँड गाडी आहे. हा, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे.
हम्म.
आपण पाच लाख अकरा हजारची ऑफर देतो आणि प्लस पॉईंटमध्ये ही सर्टिफाय.
ओके
हा, याच्यावर तुम्हाला वॉरंटी पण अवेलेबल आहे.
ओके
हा, फक्त एवढंच आहे की ती पेबल राहील.
हा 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 ओके. तर दोन हजार सोळाची गाडी आहे आणि पाच लाख अकरा हजार ऑफर आहे. भारी आहे मित्रांनो. चला वळूया पुढच्या गाडीकडे. वाव, ही ग्रे कलरची गाडी आहे, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही पेट्रोल जाज आहे. ही दोन हजार सतराची आहे, सिंगल ओनर आहे आणि पाच पंच्याहत्तरची आपण हिची ऑफर देतो.
ओके हम्म.
हा, वॉरंटी तुम्हाला सगळ्या गाड्यांवर मिळेल.
ओके
अं, कमी किलोमीटर चाललेल्या गाड्यांवर हंड्रेड पर्सेंट वॉरंटी, म्हणजे वन इयरची आणि अं, सहा महिने अशा दोन प्रकारच्या वॉरंटी आहेत आपल्याकडे.
ओके दोन हजार सतराचं मॉडेल आहे आणि पाच पंच्याहत्तरची ऑफर आहे जॅझसाठी. वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, गाडी घ्यायची आहे पण ती शिकताय आता नवीनच. ओके, म्हणजे हात साफ करायचा आहे ना तुम्हाला फक्त, तर मग ही रेड कलरची सँट्रो म्हणजे बेस्ट ऑफर आहे. रंजना मॅडम, या सँट्रो बद्दल सांगा आमच्या मित्रांना.
मॅडम, ही दोन हजार पाचची गाडी आहे.
ओके हा हा
ओनर थर्ड आहे. हा, शिकण्यासाठी एकदम बेस्ट आहे. A C, power steering, power window, जे आता गरज आहे शिकणार शिकणाऱ्या अं, व्यक्तीसाठी, तर याच्यामध्ये ते सगळे बेनिफिट मिळतील.
बरोबर.
हिची पंच्याण्णव अं, हजाराची ऑफर आहे.
ओके, दोन हजार पाचचं मॉडेल आहे आणि पंच्याण्णव हजारची ऑफर आहे मित्रांनो. बेस्ट आहे जे जर तुम्ही नवीनच ड्रायव्हिंग शिकत असाल तर. India's most demanding family car म्हणजे ही वॅगनार. रंजना मॅडम, वॅगनार बद्दल काय सांगाल या?
मॅडम, ही दोन हजार अकराची वॅगनार आहे.
बरं
व्ही एक्स I pure पेट्रोलमध्ये आहे.
बरं
ओनर सेकंड आहे. अडीच लाख रुपये आपण इथं ऑफर देतो.
ओके, दोन हजार अकराची गाडी आहे आणि अडीच लाखाची ऑफर आहे. जर तुम्ही शिकत असाल, फॅमिली सोबत तुम्हाला एन्जॉय करायचंय तर ही कार तर खूप भारी आहे मित्रांनो. चला बघूया पुढची गाडी कुठली आहे. आणखीन एक छान वॅगनार दिसते, हिच्याबद्दल काय सांगाल मॅडम?
मॅडम, ही दोन हजार सोळाची गाडी आहे.
ओके बरं
कंपनी सीएनजी मध्ये आहे. सिंगल ओनर आहे आणि आपण ऑफर पण तिची रिझनेबल देतो चार लाख अकरा हजार मध्ये.
ओके, दोन हजार सोळाची गाडी आहे, चार लाख अकरा हजार ऑफर आहे मित्रांनो. चला बघूया पुढची गाडी कुठली आहे.
मॅडम, या ब्युटिफुल ब्लॅक पोलो बद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार दहाची पेट्रोल पोलो आहे.
ओके
सिंगल ओनरमध्ये आहे. टू सिक्स्टी फाईव्हची आपण ऑफर देतो.
ओके, दोन हजार दहाची गाडी आहे, टू सिक्स्टी फाय ची ऑफर आहे. मित्रांनो, beautiful black Polo is a good option. चला बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, कंपनी फिटेड सीएनजी गाडी हवी आहे तर ही छानच ऑफर आहे. ही आहे ऑल्टो. मॅडम, हिच्याबद्दल काय ऑफर आहे?
मॅडम, ही दोन हजार पंधराची गाडी आहे.
ओके,
कंपनी सीएनजी मध्ये आहे, सिंगल ओनर आहे, हिचा इन्शुरन्स संपलेला आहे.
बरं,
तीन लाख अकरा हजार रुपये आपण ऑफर देतो. हिला ॲव्हरेज सीएनजी ला तीस प्लस मिळतं.
ओके
ॲव्हरेज एकदम मस्त आहे.
ओके ओके. मित्रांनो, दोन हजार पंधराची गाडी आहे आणि सव्वा तीनची ऑफर मिळते टेंटेटिव्ह. थोडंफार इकडे तिकडे तुम्ही आमचं चॅनल बघताय ना, मग नक्की डिस्काउंट पण मिळेल तुम्हाला. चला बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, दोन हजार एकवीस ची गाडी आहे, पाच नव्वद ची ऑफर आहे आणि कलरही भारी आहे, त्यामुळे नक्की विचार करा. बघूया पुढची गाडी कुठली आहे. पांढऱ्या रंगामध्ये ऑल्टो शोधताय का? मग ही छानच ऑफर आहे की. रंजना मॅडम, या गाडीबद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार तेराची अल्टो एट हंड्रेड आहे, प्युअर पेट्रोलमध्ये आहे, सिंगल ओनर आहे.
बरं, ओके
दोन चाळीसची आपण ऑफर देतो.
ओके, दोन हजार तेराची गाडी आहे आणि दोन चाळीसची ऑफर आहे. मित्रांनो, बघूया पुढची गाडी कुठली आहे. मॅडम, या व्हाईट कलरच्या सेलेरिओ बद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार सतराची कंपनी सीएनजी गाडी आहे.
ओके
हा, सीएनजी सिंगल ओनरमध्ये आहे. तीन नव्वदची आपण हिची ऑफर देतो.
ओके, दोन हजार सतराची गाडी आहे, तीन नव्वदची ऑफर आहे. चला वळूया पुढच्या गाडीकडे. मॅडम, या वॅगनार बद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार एकवीसची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स पण व्हॅलिड आहे. सहा लाख अकरा हजार हिची आपण ऑफर देतो. प्लस पॉईंट नाशिक नंबरमध्ये आहे.
ओके, नाशिक नंबरची गाडी बघताय वॅगनार मध्ये, मग भारीच ऑफर आहे की. दोन हजार एकवीस ची गाडी आहे आणि सहा अकराची ऑफर आहे. मॅडम, या मोस्ट डिमांडिंग इनोवा क्रिस्टा बद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, अठरा पन्नासची आपण ऑफर देतो आणि एक लाख साठ हजार किलोमीटर शोरूम हिस्ट्रीला मेंटेन गाडी आहे पूर्ण.
ओके, हा हा, अच्छा, ओके, दोन हजार अठराची गाडी आहे आणि अठरा पन्नास ची ऑफर आहे. मित्रांनो, मोस्ट डिमांडिंग इनोवा क्रिस्टा. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
दोन हजार अठराची इनोवा क्रिस्टा आहे, फक्त तो व्हाईट आहे, हा ग्रे कलरमध्ये.
ओके,
ही पण शोरूम हिस्ट्रीला एक लाख तीस हजार चाललेली आहे, सिंगल ओनरमध्ये, ऑफर सेम आहे अठरा पन्नासची.
अच्छा, ओके, क्रिस्टा इनोवा मध्ये तुम्ही डिफरंट कलर बघता आहे, मग छान आहे की. दोन हजार अठराची गाडी आहे, अठरा पन्नास ची ऑफर आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
ओके, ही महिंद्राची टी यू व्ही आहे, दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये टी एट आहे.
हम्म हम्म
हिची ऑफर आपण देतोय सात लाख पंच्याहत्तर हजार.
ओके, ही दोन हजार सतराची गाडी आहे आणि ऑफर आहे हिची सात लाख पंच्याहत्तर हजार. मित्रांनो, डिफरंट कलर आहे आणि लुक पण छान आहे. चला बघूया पुढची गाडी कुठली आहे. मॅडम, या बोलेरो बद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार बावीसची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, इन्शुरन्स पण हिचा व्हॅलिड आहे.
ओके, अच्छा,
नऊ लाख दहा हजार आपण हिची ऑफर देतो.
ओके ओके.
एन फोर आहे.
मित्रांनो, नऊ लाख दहा हजाराची ऑफर आहे आणि दोन हजार बावीस ची ही गाडी आहे.
बावीसची गाडी.
मस्त लुक आहे त्याचा, तर हिचाही विचार करायला अगदीच हरकत नाहीये. चला वळूया पुढच्या गाडीकडे.
ही पण बोलेरोच आहे, पण तो न्यू लुक आहे आणि हा ओल्ड लुक आहे.
ओके.
ही दोन हजार एकोणावीसची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, सत्तावन्न हजार हिचे किलोमीटर आहे.
अच्छा. बरं.
साडेनऊ लाख रुपये आपण हिची ऑफर देतो.
ओके, दोन हजार एकोणीस ची गाडी आहे आणि साडे नऊ लाखाची ऑफर आहे. तुम्ही व्ही I P number मध्ये छान गाडी बघताय का? मग ही गाडी म्हणजे तुमचा चॉईस आहे असं मी म्हणेल. मॅडम, या गाडीबद्दल सांगा.
मॅडम, ही दोन हजार चौदाची इनोवा आहे. ही टॉप अँड आहे, झेड मॉडेल, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, चॉईस नंबरला आहे.
ओके. ओके. हा हा.
आपण नऊ लाख पंच्याहत्तर हजार हिची ऑफर देतो.
ओके, दोन हजार चौदाची गाडी आहे आणि नऊ पंच्याहत्तरची ऑफर आहे विथ चॉईस नंबर मित्रांनो, आणि कलर सुद्धा प्रिटी ग्रे आहे, त्यामुळे नक्की विचार करा. तुम्हाला डिझेल व्हेरियंट हवाय? मग चला आता तुम्हाला सगळ्या डिझेल व्हेरियंट गाड्या दाखवते. मॅडम, या स्विफ्ट डिझायर बद्दल तुम्ही काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे.
ओके.
आठ लाख अकरा हजार आपण हिची ऑफर देतो डिझेल व्हर्जन मध्ये.
ओके, दोन हजार अठराची गाडी आहे आणि आठ लाख अकरा हजाराची ऑफर आहे मित्रांनो. वळूया पुढच्या गाडीकडे. ही होंडाची अमेज आहे. मॅडम, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅडम, ही पण डिझेल गाडी आहे. ही पण होंडाची अमेज दोन हजार वीस ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे.
ओके.
सात लाख पन्नास हजारची आपण हिची ऑफर देतो. प्लस पॉईंट, ही नाशिक नंबरमध्ये आहे.
ओके, नाशिक नंबर मध्ये आहे, साडेसात लाखाची ऑफर आहे, दोन हजार वीस ची गाडी आहे. चला वळूया पुढच्या गाडीकडे. ही ब्लॅक ब्युटी वर्ना आहे. मॅडम, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार अठराची गाडी आहे, एस एक्स ऑप्शनल आहे, टॉप एंड आहे.
ओके. बरं.
ही हिला तुम्हाला सनरूफ, व्हेंटिलेटर सीट आणि पन्नास हजार किलोमीटर शोरूम हिस्ट्रीला मिळेल.
ओके.
हिची दहा लाख पन्नास हजारची आपण ऑफर देतो.
अच्छा. ओके, दोन
वर्णामध्ये माझ्याकडे अजून दोन तीन कलर मिळतील.
अरे वा, म्हणजे ब्लॅक ब्युटी तर आहेच, पण अजून वेगळे कलर हवे असतील तर इथे अवेलेबल आहे मित्रांनो. साडे दहा लाखाची ऑफर आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, ब्युटिफुल ब्लॅक कलर मध्ये. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
तुम्हाला म्हटलं होतं वर्णामध्ये दुसरा कलर अवेलेबल आहे, तर हा व्हाईट कलर.
ओके.
ही पण दोन हजार अठराची आहे.
अच्छा.
ही पण पन्नास हजार शोरूम हिस्ट्रीला चाललेली आहे.
हा.
ही पण सिंगल ओनर आणि S X optional top end गाडी आहे.
अच्छा. बर, वर्णामध्ये तुम्हाला व्हाईट कलर हवा आहे का? मग हे तर बेस्ट ऑप्शन आहे. दोन हजार अठराची गाडी आहे, ऑफरही साडे दहा लाखाचीच आहे, त्यामुळे विचार करायला हरकत नाही. चला वळूया पुढच्या गाडीकडे. मॅडम, व्हाईट मध्ये ही वर्ना दिसतेय, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅडम, ही पण दोन हजार अठराचीच गाडी आहे. दहा लाख चाळीस हजार हिची आपण ऑफर देतो.
ओके. बर.
एक लाख प्लस किलोमीटर आहे आणि लोकल नंबरला अहमदनगर पासिंग मध्ये गाडी आहे.
अच्छा. ओके, लोकल नंबरचं आहे, दोन हजार अठराची गाडी आहे आणि साधारण तेवढीच म्हणजे साडे दहा लाख म्हणजे दहा चाळीसची ऑफर आहे मित्रांनो. मगाशी आपण ज्या वर्ना पाहिल्या त्यातलीच ही एक छानशी गाडी आहे मित्रांनो. वर्ना घ्यायची असेल तर नक्कीच विचार करा.
मॅडम, या व्हाईट कलरच्या अर्टिगाबद्दल काय सांगाल?
मॅडम, ही दोन हजार अठराची आर्टिका आहे, डिझेलमध्ये.
बरं.
ही टॉप अँड व्हर्जन आहे, झेड डी I button स्टार्टमध्ये. ही सिंगल ओनर आहे, नव्वद हजार हिचे किलोमीटर चालले झालेले आहे आणि दहा लाख अकरा हजार आपण हिची ऑफर देतो.
बरं. अच्छा. ओके, दोन हजार अठराची गाडी आहे आणि दहा लाख अकरा हजार त्याची ऑफर आहे मित्रांनो. वर्थ आहे अर्टिगा लवर्ससाठी. रंजना मॅडम, खूप खूप धन्यवाद तुमचे. तुम्ही आम्हाला इतक्या साऱ्या गाड्यांची माहिती दिली आणि खूप छान माहिती दिली, त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आघ- आभार.
Thank you.
मित्रांनो, वैष्णवी कार मॉल्सचे ओनर योगेश तिसगे सर, ज्यांना लाडाने सगळे अण्णा तिसगे सर म्हणून ओळखतात, ते आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमात.
नमस्कार.
मित्रांनो, ॲड्रेस लिहून घ्या वैष्णवी कार मॉल्सचा, जो आहे वरद लक्ष्मी लॉन्सच्या शेजारी, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक. अ, सर, आम्हाला सांगा की जर अ, इथे एक, अ, मी आलो कस्टमर, तर मग इथे लोनची काय फॅसिलिटी आहे?
लोनची फॅसिलिटी अशी की आपल्याकडे सत्तावीस बँक आहे.
बरं.
त्याच्यात कस्टमर जी चॉईस सांगेल, कस्टमरला एच डी एफ सी पाहिजे, ॲक्सिस पाहिजे, महिंद्रा पाहिजे, पिरामिल पाहिजे, अदर कोण बी कस्टमरने मला नाव सांगायचं की ह्या बँकेत मला लोन पाहिजे, मी करून देऊ शकतो.
बरं. अच्छा. हां हां बरं. ओके, म्हणजे तुमच्या चॉईसच्या बँकनुसार तुम्हाला लोन फॅसिलिटी इथे अवेलेबल आहे.
हम्म.
सर, आणि आता आमच्याकडून एक प्रश्न तुम्हाला आहे की आमचे जे व्ह्युअर्स आहे, जे आमच्या चॅनलवर या सगळ्या गोष्टी बघून तुमच्याकडे येणार आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय खास ऑफर द्याल?
हम्म. ऑफर म्हणजे कसं होतं, आपल्याकडे डील झाली तर आम्ही कमिशन बेसिसवर काम करतो.
बरं. बरं.
बरोबर आहे. तर कमिशनमध्ये आपण डिस्काउंट वगैरे देऊ शकतो.
ओके, तर मित्रांनो, तुम्हाला इथे डिस्काउंट मिळणार आहे याची खात्री स्वतः वैष्णवी कार मॉल्सचे जे ओनर आहे त्यांनी दिलेली आहे. हे होतं नाशिकचं वैष्णवी कार मॉल्स, जिथे आपण खूप साऱ्या सेकंड हँड कार्स बघितल्या. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला आता कुठल्या शहरातल्या कुठले मॉल्स बघायचे आहे, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला आमच्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra. Drive safely. Bye bye.